नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा तुमचं स्वागत आहे. सगळ्यांनी असा छान रिस्पॉन्स दिलाय आणि एक मराठी माणसाचं शॉप आणि त्यात आपण विकतो 180 रुपयापासून ते 2 लाखापर्यंत व्हरायटी. एक अभिमान पण आहे आणि तुम्ही तेवढा छान असा रिस्पॉन्स पण मस्त दिलेला आहे. आणि दसरा आणि दिवाळी छान अशी एक आपण खरेदी केलेली आहे, त्यासाठी तुम्ही मला एक नवीन व्हरायटी दाखवतो. कन्सेप्ट असा असणार आहे की तुम्ही ही साडी अशा छोट्या फंक्शनला पण वापरा, दिवाळीला तर वापरा वापरा, पण अशी पडून न राहणारी साडी आहे, लक्षात घ्यायचं, पडून न राहणारी साड्या, एकदम क्वालिटी एक नंबर असणार आहे. क्वालिटी बाबतीत नो एक्सक्यूज. मी एखादी गोष्ट सांगतो, क्वालिटी छान आहे तर छानच आहे. त्याच्यामुळे आज एक नवीन व्हरायटी तुम्हाला छान अशी दाखवतो, मस्त अशी. हे बघा, हे असणार आहे प्युअर चिनॉन. हे मटेरियल एवढं सॉफ्ट आहे या साडीचं की तुम्ही अंगावर आल्यानंतर म्हणणार वाव. आणि त्यातल्या त्यात ही हत्तीची डिझाईन, साडीचा पॅटर्न अप्रतिम असणार आहे, अप्रतिम. ह्याच्या तुम्हाला 5-6 कलर्स बघायला भेटतील या साडीमध्ये. हत्तीची डिझाईन बघा, पदर बघा ह्या साडीचा, पूर्ण असा प्लेन आणि बॉर्डरचा पल्लू असणार आहे. आणि हत्तीची डिझाईन एवढी सुंदर दिली या साडीला. आणि मग त्यामध्ये प्युअर चिनॉन सिल्क, एक नंबर व्हरायटी असणार आहे, एक नंबर व्हरायटी. आणि ही साडी अशी आहे ना की तू कोण असं जाड वगैरे असतील ना त्यांच्यासाठी परफेक्ट बसणारी साडी आहे. आता हे असणार आहे कंचीपुरम, कंचीपुरम सिल्क, ही पण सुंदर आहे. हे बघा ही साडी, कलर कॉम्बिनेशन एवढं अप्रतिम आहे. आता ह्या साड्याची रेंज एक अंदाजे सांगतो तुम्हाला, अंदाजे 3500 पासून 5-6 हजारापर्यंत वेगवेगळी व्हरायटी आहे. ज्यांना दिवाळीसाठी वेगवेगळ्या कलेक्शन घ्यायचंय, काय सुंदर साड्या बघा, मस्त कॉम्बिनेशन आहे साडीचं. यात प्रत्येकाच कलर्स डिझाईन. आता हे एक नवीन कलर कॉम्बिनेशन आले तर ऑफ व्हाईटचे वगैरे, हे पण एक सुंदर आहे कंचीमध्येच. अशी व्हरायटी दाखवतो तुम्हाला की तुम्हाला कुठेही अवेलेबल नाही. आणि मेन म्हणजे सगळं प्युअर सिल्क, प्युअर कंची, प्युअर नल्ली, चिनॉन सिल्क, असं वेगवेगळ्या डिझाईन. हा असणार आहे त्यातला मरून कलर डार्क, काय सुंदर डिझाईन आहे बघा या साडीची. आता हे एक नवीन आलंय सिक्वेन्स मध्ये, ही पण एक साडी अप्रतिम आहे. हे बघा आता ह्या साडीचा लुक, ही सगळी तुम्हाला फॅन्सी व्हरायटी. आता ह्या साडीचा लुक बघा काय सुंदर दिला, पैठणीचा असं पण हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे सगळं विविंगचं असणार आहे, नो प्रिंट नो हे, म्हणजे एक नंबर. आणि बसायला एकदम प्युअर चिनॉन. आता हे प्युअर मशरू सिल्क, सगळ्यात जास्त ट्रेंडिंग व्हरायटी, एकदम डिसेंट रिच लुक आणि नो केमिकल प्रोसेस जर प्युअर मशरू. सध्या एवढी चालली ही साडी, काय डिसेंट लुक आहे बघा या साडीचा. आणि ही जरी पण अशी निम जरी आहे, एकदम रिच जरी. अंगावर आल्यानंतर तुम्हाला वाटणार की वाव काय साडी आहे, असं कलेक्शन. आणि हे सध्या एक फॅन्सी मध्ये बनारसीमध्ये, बनारसी सिल्क आहे बघा, हे पण एक आपण एक वेगळा कन्सेप्ट बनवून घेतला ह्या साडीचा. सुंदर आहे ही पण साडी, एकदम अशी मस्त आहे. पूर्ण असा पल्लू वगैरे येईल, हरणाचे फक्त असे चेहरे वगैरे खूप सुंदर आहे ना. मेन म्हणजे हे लाइनिंग वगैरे बघा काय सुंदर आहे या साडीची.
वा, मस्त आहे त्यात कलर्स डिझाईन. हे पण एक बनारसी व्हरायटी आहे, पण थोडी फॅन्सी व्हरायटी आहे एकदम ही छान आहे, एकदम लाईट वेट. आता हे कन्सेप्ट असं आहे ना, तुम्ही ह्या बनारसी जर प्युअर घेता ना, कमीत कमी तुम्हाला 30-35 हजाराच्या अशा ह्या डिझाईन मोजावं लागतात. पण हे आपण कमी रेंजमध्ये आणि प्युअर सिल्कमध्ये अशा आपण ह्या बनवून घेतल्या साड्या. आता ह्या साडीचा लुक बघा, ह्या पूर्ण स्कर्ट बॉर्डर लुक असणार आहे, पूर्ण स्कर्ट बॉर्डर लुक. हे बघा ही साडी, ही असा पूर्ण स्कर्ट बॉर्डर लुक येणार आहे साडीला. एकदम rich variety, light weight pure silk आणि युनिक, काहीतरी वेगळं, पानं फुलं तेच ते डिझाईन सोडून थोडं वेगळं. आता ही पण एक मशरूम मधली सिल्क व्हरायटी असणार आहे, प्युअर मशरूम मध्येच. आता ह्या साडीचा पण लुक एवढा भारी आहे, यात तुम्हाला कमीत कमी 4-4 5-5 कलर्स आणि 10 ते 15 वेगवेगळ्या डिझाईन्स बघायला भेटणार आहेत साड्यामध्ये. हे प्युअर चिनॉन मशरू. आता हा पण एक एकदम लाईट वेट मध्ये आहे. आता ह्या पण साडीची एकदम अशी वेगळाच लुक आहे बघा. ह्या पण साडीला एकदम लाईट वेट साडी आहे बघा. आता ह्या साडीचा लुक असा डिसेंट, रिच आणि मस्त. सगळ्या प्युअर सिल्कच्या साड्या असणार आहेत ह्या. हा पण एक कन्सेप्ट जरा ब्रोकेटचा असणार आहे, पण बनारसी मध्येच. वा, ज्यांना युनिक वेगळं आणि काहीतरी असं छान हवंय त्याने नितीन वस्त्र निकेतनची शॉपिंग आता दिवाळीची वगैरे ती आपल्या नितीन वस्त्र निकेतन मध्येच करायची आहे, लक्षात घ्या. आता हे पण एक प्युअर मशरूम, काय डिझाईन आहे बघा या साडीची. ही आली कॉन्ट्रास्ट मध्ये, आधी दाखवल्या पण सेल्फ मध्ये, ही कॉन्ट्रास्ट मध्ये आली प्युअर मध्येच, एकदम मस्त व्हरायटी आहे. आता हे एक असणार आहे प्युअर खड्डी जॉर्जेट, पण खड्डी जॉर्जेट पण असं आहे ना हे की थोडं युनिक असणार आहे, युनिक. या साडीचा रिचनेस बघा ह्या साडीचा, वाव, मस्त साडी बघा, मस्त साडी. हे बघा ही साडी, यात कमीत कमी 7 ते 8 कलर्स आहेत, 4-5 डिझाईन तुम्हाला वेगवेगळ्या बघायला मिळतील. आणि ही जे दिसतंय ना पूर्ण पूर्ण विविंग असणार आहे, नो प्रिंट, म्हणजे कन्सेप्ट एकदम प्युअरचाच असणार आहे. ज्यांना क्वालिटी घ्यायची त्यांनी आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला नक्की व्हिजिट करा. आता ह्या एक साडीची डिझाईन दाखवतो तुम्हाला. ही एक साडी आपण अशी वेगळी बनवून घेतली, म्हणजे वेगळी. आता ह्या साडीची जी बॉर्डर आहे ना पूर्ण सॅटिन पट्ट्याची बॉर्डर असणार आहे, म्हणजे तेच तेच बॉर्डर वगैरे वापरून तुम्हाला कंटाळा आला आणि जरा वेगळं जर हे बघत असाल तर हा पॅटर्न एकदम कन्सेप्ट एकदम सुंदर, अप्रतिम आणि मस्त असणार आहे. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी फास्ट शॉपला या, कारण हे बघा हे दिवाळीची नवीन खरेदी आहे, नवीन कन्सेप्ट आहेत. आता हा पण एक प्युअर लिनन मध्ये टिश्यू, हे प्युअर लिननची टिश्यू असणार आहे सिल्क मध्ये. हे बघा ही साडी एकदम डिसेंट रिच लुक अशी साडी आहे की तुम्ही म्हणणार अंगावर आल्यानंतर वाव काय साडी आहे. हे असे पॅटर्न आहेत, एकदम असं युनिक आहे, दिसायला पण रिच. आणि जेव्हा मी एखादी गोष्ट तुम्हाला सांगतो की ह्या साड्याची क्वालिटी एक नंबर असणार आहे, तर 100% नाही 1000% एक नंबर क्वालिटी असणार आहे. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी फास्ट या.
कारण एक नंबर कलेक्शन, एक नंबर साड्या आणि मस्त कलेक्शन आलंय. ज्यांना ज्यांना फास्ट आहे, फास्ट यायचे ह्या साड्यासाठी. आणि दिवाळीची गर्दी टाळण्यासाठी आत्ताच करा गर्दी, कारण नंतर तुम्हाला तेवढं बघायला भेटणार नाही, लक्षात घ्या. आणि शनिवार रविवार एवढी गर्दी असते, त्यामुळे थोडं 10-15 मिनिटं वेटिंग करावं लागतं. आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर स्क्रीनशॉट काढून आणला साडीचा तर फास्ट तुम्हाला मिळणार. आणि जर ते तर सोडून द्या, म्हणजे स्क्रीनशॉट तर हे नॉर्मल असतं की मला जे आवडतं ते तुम्हाला दाखवत असतो. जर तुम्हाला आणखी व्हरायटी पाहिजे असेल तर थोडा वेट करावा लागतो, पण 100% तुम्हाला मनासारखी व्हरायटी सगळ्याला बघायला भेटणार आहे. त्यासाठी फास्ट शॉपला व्हिजिट करा. नवीन असाल तर नक्की पेजला वगैरे फॉलो करून ठेवा, कारण एक मराठी माणसाचं शॉप, एक मराठी माणसाचं दुकान आणि त्यातल्या त्यात क्वालिटी छान विकणारा मराठी माणूस, अशी एक आज 35 वर्ष झाला आपली ओळख आहे. आणि मेन म्हणजे आपलं ट्रेडिशनलकडे जास्त फोकस असतो, म्हणजे ट्रेडिशनल कुठलीही साडी असू द्या, ते आपलं जास्त प्युअर सिल्कमध्ये इंटरेस्ट आहे. त्यासाठी नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ सगळ्यांच्या असं शेअर करा. आणि दिवाळीची खरेदी आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला 100% झालीच पाहिजे.